अरे हाय ताई, दिसत आहे का मी? हो दिसते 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 नेहा ताई, दिसते दिसते. अगं बोल. हो दिसते दिसते नेहा ताई, नमस्कार. दिसते ग. जेवण झालं का? तेच करत बसली ती बघ, स्वयंपाक राहिला, स्वयंपाक राहिला, तेच काम करत बसली होती. सगळ्यांना ब्लॉक मधून काढायचं काम करत होते, सगळ्यांना ब्लॉक मध्ये. बघ गणेश दादा पण ब्लॉक झालेला, गणेश दादाला पण कोणतरी ब्लॉक केलेलं बरं का. सगळ्यांना ब्लॉक मधून काढलं, सगळ्यांना.
झालं.
नेहा ताई काल होती, मी म्हटलं गणेश दादा एवढ्या दिवस झाले ब्लॉक मधून येत, गणेश दादा लाईव्हला येत का नाही, येत नाही. आता गणेश दादा पण आलं. ए बाबा मी नाही केलं ब्लॉक, मी नाही केलं. सगळ्यांना ब्लॉक कोणतरी केलं नाही, मी कुणालाच नाही केलं. गणेश दादा कुणालाच नाही केलं बघ. त्या नेहा ताईला विचार बरं काय, मी कुणालाच नाही केलं बाबा. बोल, हे उडणार सगळं. बोल, उठ उठ उठ, कसं झाला घे, झाला घे.
संपला की अजून.
तो घे पटकन. पण उठ का. मग बघ, संदीप दादांना पण ब्लॉक केलं होतं कोणतरी बरं का. कोणाच्या पोटात दुखत होतं ग एवढं काय माहित नाही, कोणाच्या पोटात दुखत होतं ते मला माहित नाही, पण सगळ्यांना सगळ्यांनी ब्लॉक केलं. संदीप दादांना पण ब्लॉक केलं होतं बरं का, सगळ्यांना काढलंय. नमस्ते ताई, नमस्ते मयूर ताई, नमस्कार नमस्कार. संदीप दादांना पण ब्लॉक केलं. चल जाऊ दे, कशी आहेस तू सांग. मी मस्त आहे. पिल्लू काय करते? पिल्लू पण मस्त. संदीप दादा नमस्कार. सगळ्यांना, नेहा ताईला पण ब्लॉक केलं, सगळ्यांना, विक्रम दादांना, अं, कुणाला आपलं निलेश दादाला, स्वप्नील दादाला, हर्ष दादाला, सगळ्यांना, संदीप दादाला, नेहा ताईला, गणेश दादाला, सगळ्यांना, कपिल दादाला, सगळ्यांना ब्लॉक केलं. सगळ्यांना चॅनलला माझ्या ब्लॉक केलं. तेवढा सगळ्यांना काढलंय मी. झालं का भाकरी भाजी? नाही, चालू आहे दादा, विलास दादा. सगळ्या माझ्या भावांना, सगळ्या माझ्या बहिणींना ब्लॉक केलेलं हो विशाल दादा कोणीतरी. काय ग रात्रीपासून करमे ना मला. हो काय मला करमे ना. मी स्नेहा ताईला काल पण म्हणलं कसं कोण येत नाही. प्रकाशला पण ब्लॉक केलं, प्रकाशला पण ब्लॉक केलं, त्याला पण काढलं. सगळ्यांना ब्लॉक केलेलं, सगळ्यांना. आता मगापासून तेच काम करत होते मी. अष्टमीच्या शुभेच्छा. हो संतोष दादा हाय, नमस्कार. गोकुळाष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कोणाच्या पोटात दुखलं काय माहित नाही, कोणाच्या तरी पोटात लय दुखलं. मीठ टाकायला लागेल ह्याच्यावर. तर मी नेऊन ठेवते वरती, मी नेऊन ठेवते. स्वयंपाक राहिला त्याच्या नादात, माहितीये का? मग पापड काढायचं राहिलं तर पापड तळायचं नाही का, पापड हे करायचं भाजायचं.
तलूच नको तू.
थांब,
तले आहे आपण.
त्याच्या नादात ना पोरांना भूक लागली माहितीये का. ते हे ब्लॉक काढायच्या नादात मुलांना भूक लागली सगळ्यांना, माहितीये का, पोरांना भूक लागली माझ्या त्या ब्लॉकच्या नादात. ब्लॉकच्या नादात नाही आधी पिलूला वगैरे सगळ्यांना भूक लागली. गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा सर्वांना. कुणी केलं ब्लॉक काय माहित नाही संदीप दादा. गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. काय भाजी आहे? वरण भातच केलंय मी. एवढं चांगले तुला बोलताना ना तेवढाच ब्लॉक केलं तर बघ. हा, जेवढे चांगले मला बोलतात ना त्यांना सगळ्यांना जेवढ्या तेवढ्याला ब्लॉक केलंय त्याने बरं का.
गोकुळाष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा दादा. पिल्लू संभव काय आहे? पिल्लू आहे, संभव आहे. सतीश दादा काय आज भोजनचा कार्यक्रम बनतो आज? जर गोपाळ अष्टमी आहे ग, दही का बनवते? हो. अगं मी नुसता बोलतोय बोलतोय सीसी वरून नुसता पाहत राहिलो मी. हो का? नाव मालूम आहे का कोणी केलं ब्लॉक? संदीप दादा नाही नाव माहिती पण समजेल. पण सगळ्यांना ब्लॉक केलं होतं, सगळ्यांना. माझ्या चॅनलवरचे जेवढे चांगले आहेत तेवढ्या सगळ्यांना ब्लॉक केलं होतं, सगळ्यांना. जेवढं चांगले बोलतात ना तेवढ्या सगळ्यांना, तेवढ्या सगळ्यांना मी ब्लॉकमधून काढले, सगळ्यांना. आणि आता टेन्शन घेऊ नका, आता मी ब्लॉकमधून काढत असते, नका टेन्शन घेऊ. आता मला समजलं तुम्ही सगळे. आता अक्षय मला सापडला नाही, अक्षयला पण कोणतरी ब्लॉक केलं, अक्षय पण येत नाही. अक्षयला नाही सापडला मला, अक्षयला पण. नमस्कार ताई, नमस्कार सचिन दादा. हो बाळा.
अगं अक्षय नाव आहे ना?
हम्म. अक्षय खोटा आहे.
आणि तो असं घातलाय ना.
हम्म. अक्षय कदम सगळ्यांना ब्लॉक केलेलं होतं, सगळ्यांना ब्लॉकचं काढलंय. अगं मी तुझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट केली, व्हिडिओची कमेंट पण दिसत नाही, कमेंट पण बंद केल्या होत्या, कमेंट पण बंद केल्या होत्या बरं का. चॅनलवरती कमेंट पण बंद केली. पिलूचा पण चॅनल दिसत नाही का? पिलूचा पण चॅनल दिसत नाही तुम्हाला? आता पिलूच्या चॅनलवर जाऊन परत तुमच्या पिलूच्या चॅनलवरून सब काढायला लागते, तुम्हाला काढायला लागेल. आता पिलूच्या चॅनलवरून काढायला लागेल परत, तिथं जाऊन काढायला लागतील. उठ. पिलूच्या चॅनलवर पण दिसत नाही? अरे बापरे, हो का? किती चालू आहे, कोण आहे तो बाबा की दोन्ही चॅनलला ब्लॉक केलंय बरं का. तर पिलूच्या चॅनल <coughs> चॅनलवर पण काढते.
इधर फाफा.
उठ.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
मला पण नाही दिसत पिलूचं चॅनल. बघते बघते मी. माझ्याकडे नेटवर्क नाही आहे बरोबर, दोन दिवस झाले हो का. जेवण जेवणच चाललंय, आज उशीर झाला दादा, सचिन दादा. अगं पिल्लूचा सुद्धा चॅनल दिसत नाही मला. हो का?
बरं बरं, पिल्लूच्या चॅनलवरनं पण काढते मी.
ते बघ.
पापड तळते, पापड भाजत होती, नेऊन टाकते तिकडं. सगळी भात वर येतात. दोघांना पण भूक लागली आहे. काय बनवते? काय नाही, पाऊस आहे का? काय नाही, पापड तळत होते, मुलांना भाजत होते पापड.
आम्ही तिकडे बसू.
नाही, इथे बसा ना. अंधार केलं तुम्ही.
पोळी.
पोळी नाही करणार.
दोनच दे आणि असू दे.
लाईट लाव ना इथले थोडा वेळ. तिकडची बंद केलीस ना, पिल्लूला किती इथं इथं घालणार.
आई.
या सगळ्यांनी पहिल्या मुलांना जेवायला देते बरं का. शेरनी ससा, शेरनी ससाला नाही दिसली रे आयडी मला. संभव त्याला पण काढायला पाहिजे ब्लॉक मधून. संभव, कूलर बंद कर, कूलर बंद कर, बंद कर, मला आवाज येतो. तर नेहाताई, श्रीकृष्ण ही I D श्रे शेरनी सशाला मी तशी I D ठेवायला सांगितले. नेहाताई, श्री शेरनी ससा आहे ना, ती श्रीकृष्ण I D आहे, ती मी सकाळी ठेवायला सांगितली आहे. तो आपला शेरनी ससा आहे, सगळ्यांनी ओळखा त्याला, शेरनी ससा. सशाचं काढलं का नाही? नाही, सशाला नाही सापडली सशाची, काढीन काढीन. शेरनी सशाची सापडाय बघेन मी, निवांत बघायला पाहिजे. हां, शेरनी तिकडे पण ब्लॉक केलं की काय आम्हाला? हो, तिकडे पण ब्लॉक केले वाटतं. शेरनी ससा, शेरनी ससा हा श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्णाची I D घेऊन आला आहे आणि मी त्याला ठेवायला सांगितले श्रीकृष्णाची I D आजच्या चांगल्या दिवशी. हो, मुलांक पण लक्ष देते. सशाचं काढ अगं, काढते काढते. मी तर मोबाईल फेकून दिला दोन वेळा. हो का? दुसरा चॅनल लाईव्ह घेता का? हो, दुसरा चॅनल लाईव्ह घेते, आजपासून चालू झाली लाईव्ह. हाय दिनेश दादा, नमस्कार. श्रीकृष्ण हाय वहिनी, हाय. जय भीम ताई, यवतमालकर बोलो. ओके दादा, आकाश दादा, आम झालं का जेवण? कृष्ण दादा, लाईक करा, सपोर्ट करा. कोण करतो ग ब्लॉग? काय माहीत नाही कोण करतो ब्लॉग, बरं का.
करू दे करू दे, कुणाला ब्लॉक करायचं ना करू दे, त्यांचं पोट भरू दे. जेवण झालं का नाही? हाय नमस्कार. हाय, जेवण झालं का ताई? नाही. मग काय जेवायला काय? मुलांचं जेवण चालू आहे दादा. मुलांना पहिलं जेवायला देते. ब्लॉक करते तो क कलपट झाला असेल मुरकुट. हा ना, मग काय तर. कुठून आहे? रत्नागिरीवरून. आता सगळ्यांना लाईव्हला बघून त्याची अजून जळाली असेल, कोण असेल त्याची. तुम्ही सगळे मला चांगले बोलता ना, तर त्याला बघवत नाही. अगं तुला नोटिफिकेशन घेत येत ना लगेच, तुझ्या चॅनल आहे. कुणाला? शेरनी सशाची I D आणायला पाहिजे, शोधायला पाहिजे त्याला पण ब्लॉक काढायला. आता मला भेटणार नाही शेरनी ससा, कारण की ही I D घेऊन आलायस ना तू. तुझा चॅनल आहे दुसरा, कोणी कसं करेल ब्लॉक? अरे कर, एकमेकाला ब्लॉक करता येतं, एकमेकाला ब्लॉक करतात. धर हे घे पापड, पापड धर, पापड घे. एकामेकाला ब्लॉक करतात ते बाबा. कसे आहेत तुम्ही? मस्त आहे दादा. जेवण चाललंय पिऊ. शेतकरी मित्र नमस्कार. मुलांकडे लक्ष द्या, <coughs> मुलांकडेच लक्ष दे, तिला चालत आहे जेवण. अगं मयू, मी दिवस कवा लाईव्ह येत नाही तरी मी सारखा बघतोय, लाईव्ह आले का? हो का? नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार. काढलं काढलं आता ब्लॉकमधून, नका टेन्शन घेऊ, आता काढू शकते मी. गपकी. प्रणवीच्या प्रणवीच्या पप्पाला पण ब्लॉक केलेलं कोणतरी. प्रणवीच्या पप्पाला पण लाईक करा, सपोर्ट करा. कोणतं गाव? माझं गाव रत्नागिरी. प्रणवीच्या पप्पाला पण ब्लॉक केलेलं.
हो का? हो. नमस्कार सिस्टर, नमस्कार, स्वागत आहे. मुलीचं नाव काय आहे? मुलीचं नाव प्रणवी आहे. तिचं एक चॅनल आहे. ऐक ताई, कसे आहात? मी मस्त आहे. चल रे भावानो बहिणीला नव्याने लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असे सपोर्ट करताना त्यांच्या डोळ्यात सळतंय. बोला दादा. चॅनलला सपोर्ट करता त्यांच्या डोळ्यात सळतंय. आता कसं हसतंय. नेहाताई कुठे गेली? नेहाताई पण आठवण काढत होती रे, शेरनी ससा, शेरनी ससा कुठे भेटला काय? बिचारी नेहाताई पण. नेहाताई, श्रीकृष्ण शेरनी ससा कुठं आहे? नेहाताई पण सारखी विचारायची रे तुला, तुझी बहीण बरं का. नेहाताई सारखी विचारायची शेरनी ससा कुठं आहे, ब्लॉकमधून काढ त्याला. पण माझा शेरनी ससा ऐकलं की त्याला म्हटलं त्याची डीपी ठेव आणि हा असा फोटो ठेव. हाय ताई, छान, नम धन्यवाद. एकमेकांच्या वोखांडी बसता रे भावानो. हा ना. नेहाताई ओळखते का मला परत? हो ओळखते, पण आता ओळखलं नसेल, पण मी सांगितलं ओळखेल ती. हाय तर काय करता? जेवण ताई? नाही जेवण, मुलीचं जेवण झालंय. धन्यवाद. नेहा तर गणेश दादा, नेहा ते पण रागवली होती माझ्यावर माहिती आहे का? <laughs> म्हणते अगं बाई मी किती कमेंट केल्या तरी दिसत नाही, काय झालं ताई? काही नाही गणेश दादा, कुणाला चांगलं बघवत नाही हो गणेश दादा, असं आहे. नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार योगेश दादा, लाईक करा, कमेंट करा. अक्षय जी तुम्ही हरवलात का जी? तुम्ही कसा आलात जी <laughs> लाईव्हला माझ्या? नमस्ते ताई साहेब. अरे कुठे हरवला होतास रे अक्षय दादा? चालती है दुनिया, क्या फरक पडता है, जलती है दुनिया, बरोबर आहे ना? Like done. चॅनलची I D कुणाला पण देऊ नकोस. नाही नाही, कुणाला पण नाही देत.
संतोष हाय. चौदा नंबर लाईक ठोकली बघ. हो का? हरवलो नव्हतो ताई, मग कुठं होता? मला का सपोर्ट नाही केलं? कुठे गायब झाला? मला वाटलं तुला पण कोणी ब्लॉक केलं का काय, म्हणून मी तुला पण शोधत होते, तर नाही आहे, अनब्लॉक आहे. मी म्हटलं मुद्दाम येत नाही मग माझ्या चॅनलला. राखी फेकून फेकून जाम झालो की दहा दिवस. हो का? हो का? म्हटलं विसरला का काय अक्षयजी मला? वंदे मातरम ताई, वंदे मातरम दादा. आता बघा लाईव्ह चालू केली, मला करमना, माझे भाऊ कोण लाईव्हला दिसेना मला दोन दिवस, मला करमना. तर मी आता बघा सगळ्यांना ब्लॉकमधून काढलं. आता वरणनी भातच केलाय बघा फक्त, बरं का, फक्त वरणनी भातच केलाय बरं का. हे बघा फक्त वरण आणि भातच केलाय बघा इथं, दुसरं काहीच नाही केलंय. वरणनी भात केला फक्त. तर मला करमना. नेहाताईला, नेहाताई पण मला म्हणायला लागली अगं मला पण ब्लॉक केलंयस, मला पण तुझी लाईव्ह दिसेना. मला टेन्शन आलं. वरण भात, हो वरण भातच केलं, काय करणार. सगळे भाऊ माझे, सगळ्या बहिणी माझ्या ब्लॉक. रत्नागिरी मस्त मस्त मस्त, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असेच माझ्या भावाने सपोर्ट करा. आणि माझे माझे भाऊ माझ्या बहिणी सपोर्ट करतात ना, ते जाळतात, जाळणारे जाळतात भरपूर. <laughs> अहो हो, आम्हाला करमे ना, मोदी आम्हाला कॉल करे ना. हो का? <laughs> माझं आवडतं जेवण वरण भात. हो का? ये ये <clears throat> तिखट तिखट वरण भात. काय आम्हाला वरण भात घेऊ का जेवायला? हो सचिन दादा या या, सचिन दादा या जेवायला, नका टेन्शन घेऊ. त्या गडबडीत पण वरण तिखट झाला रे. शेरणी ससा श्रीकृष्ण. त्या गडबडीत पण त्या गडबडीत पण तिखट झाला वरण वाटतं. तीस लाखाच्या वर संख्या माझ्या हातातून गेले ग राखी पिढेपूर. अय्यो हो का? आज मी शिरा आणि पुरी बनवली. हो का? बरं बरं पाठवून द्या. नमस्कार ताई, जय गजानन माऊली ताई, जय गजानन मा दादा, शिवदास दादा. मला भात देऊ तुला? मिरची तिखट लागली वाटतं ह्याला. वरण केलं का? हो ताई, मला वास येते आहे फोडणी. <laughs> छान म्हणून. हो का ताई? अजून खूप गेला नाही. नाही ठसका गेला जरा. मला लक्ष लागना माहितीये का, माझे सगळे भाऊ बहिणी सगळ्या ब्लॉक झाले, मला लक्ष लागना बरं का.
त्यामुळं कुठे गेले सगळेजण काय माहिती आता. नमस्कार ताई साहेब, कशा आहात? गोकुल अष्टमीच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा. हो श्रीकृष्ण बोल. राम राम. पोठाने राम राम मंडळी. पोठाने सारखा असतात ना बॅगमध्ये सारख्या त्या असतात त्या बॅग फेकून फेकून जाम झालो मी. हो का? अरे देवा. ताई जेवण झालं का? नाही अजून. हाय कुठे? जय श्रीकृष्ण. त्याच्या चरणी अशीच प्रार्थना करतो की ताई साहेबांच्या लाईव्हला चांगला प्रतिसाद मिळावा. ताई साहेबांचा यूट्यूब चॅनल खूप उंच भरारी द्यावा. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. हेच लोकांना बघवत नाही, हेच बघून लोक जळतात माझ्यावरती बरं का. एवढे सगळे भाऊ माझ्या चॅनलला सपोर्ट करतात आणि छान बोलतात, त्यामुळे हेच बघून लोक जळायला लागलेत. अगं मी आता आरती ताईच्या लाईव्हला जाणार होतो आणि तिला सांगणार होतो मला ब्लॉकमधून काढा काढा म्हणून. हो का? हाय नमस्कार. हं, थांबा थांबा भाकऱ्या दाजी म्हणतात आईला एवढ्या गोल गोल भाकऱ्या. <laughs> शेरणी ससा, शेरणी ससाला हसायची सवय आहे ना, तर मला तो ब्लॉक झाला तर मला करमना की शेरणी ससा ब्लॉक झाला. धर. त्याला हसायची सवय आहे ना, तर मला एक हा तू करमना मला. गुड नाईट. अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला ताई. हो सचिन दादा धन्यवाद. गौ गणपतीची तयारी झाली का ताई? नाही ना, गौर गणपतीची तयारी अजून चालू आहे. लय बरं वाटलं मला आज, लय बरं वाटलं सगळ्या भावांना सगळ्या बहिणींना लाईव्हला बघितलं, लय बरं वाटलं. म्हटलं काल मी बहुत विचार करत होती, अरे सगळेजण हरवले की काय कुठं, असं वाटलं मला. सो भात देऊ काय झालं तिखट? भात घे, मिरची तिकडे ना, भात देऊ घे. जय शिवराय विकास दादा, जय शिवराय, जय शिवराय. अगं किती मॅसेज केले होते त्या दिवशी मी. अरे बाबा तू तुला मला माहिती आहे तू हसतो ना सारखं, मला माहिती आहे, म्हणून मी मला पण करमना. आणि आता तू सगळे ब्लॉक झाले. आता म्हटलं तुला तरी दुसरी I D घेऊन यायला सांगितलं, सगळे ब्लॉक झाले, सगळ्यांना ब्लॉकमधून काढलं परत रिटर्न. काय करणार? माणसे आपले छोटं विश्व स्वतःच्या मनाचा काट्यावर बांधून ठेवतात. हो ना मराठी कविता बरोबर आहे ना. माणसं म्हणजे काहीच मध्ये काहीच. <coughs> अं, गळ्यातील गंठन मस्त केली ताई. नाही रे दादा, सोन्याचं नाही, खोटं आहे ते, बँटेकचं आहे. गोकुलाष्टमीच्या शुभेच्छा. सोन्याचं एवढं कुठं मला आहे नशीब, तेवढा एवढं नशीब नाही रे बाबा माझं. अक्षय दादा मिरच्या फेकून फेकून मी जाम झालो आहे तेवढ्या. हे बघ मिरच्या, मिरच्या पण तळल्या आहेत. हे बघ मिरच्या, मिरच्या तळलेल्या, पापड आहेत आणि वरण भात आहे की नाही. पापड पिल्लू पण दाखवते, पापड प्रणवी पण दाखवते पापड, पापड. हम्म. बेस्टला नजर लागेल क तायडे, बेस्ट ला नजर लागेल ग तायडे. नाही नाही, तर तुम्ही चालू राहू द्या तुमचं. मिरच्या हा काय झालं रडायला? खा तू. भाजी पण तिखट झाली. बरोबर. तुमच्या सगळ्यांच्या गडबडीत मी सांगते तुम्हाला, वरण पण तिखट झाला हो, बरं का. पोरांना तिखट तिखट वरण खायला लक्षच लागणार माझे सगळेजण ब्लॉक झाले ना. मी एवढं एखाद्याला जीव लावते ना, तुम्हाला सांगते आज सगळ्या माझ्या भावांना सगळ्या बहिणींना, एखाद्याला जीव लावते ना, माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत जीव लावते बरं का. माझ्या लेकरांचं पण लक्ष नाही, माझ्याकडे माझा चेहरा पण बघा कसं झालाय. मी स्वतःकडे पण लक्ष नाही दिलं की माझे सगळे भाऊ सगळ्यांचं एका मागोमाग एका मागोमाग कमेंट येत होत्या. निलेश दादाचे आलं, स्वप्नील दादाने सांगायला लागलं मला, प्रकाश दादा सांगायला लागलं, परत कोण विक्रम दादा सांगायला लागलं, सगळं सांगायला लागलं. पण नेहाताई बोलली आम्हाला सगळ्यांना ब्लॉक केले. माझं डोकं नुसतं आउट होऊन झालं गेलं. तर मी तरी पण इकडे ब्लॉकमधून काढत होतं, इकडं वरण भात केला. तर वरण फोडणी घालता घालता तिखट पण जास्त झालं बरं का. पोराने एवढं ते मोठ्या मुलाला पण तिखट लागलं जास्त बरं का, खूप तिखट लागलंय. लक्षच नाही हो, लक्ष म्हणजे माझं लक्ष सगळं तुमच्या लोकांकडं, माझ्या सगळ्या भावांकडं, सगळ्या बहिणींकडं. मिरच्या वापरावा वडापाव करणार आहे का? हो, वडापाव करणार आहे. आता मला झोप लागली लगेच मयू. हो का, बरं. <coughs> ठेव, काय देऊ,
किती?
ठेव. नाव काय? माझं नाव मयुरी आहे. हाय नमस्कार दादा. वरण भात मस्त की आज झणझणीत काय भेटते हो का? मिरच्या. हाय नमस्कार.